नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani news प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
चंदुरात भटक्या कुत्र्यांचा बकऱ्यांवर हल्ला, डालग्यात घुसून चौतीस पिल्लांचा पाडला फडशा. चंदूर येथील आकमानमळा येथे भटक्या कुत्र्यांनी बकऱ्यांच्या चौतीस पिल्लांना फाडले. त्यातील तीस पिल्ली मृत झाली असून चार जखमी झाली आहेत. ही घटना शुक्रवारी मध्यरात्री घडली. घटनास्थळी वनविभागाच्या पथकाने पाहणी करून पंचनामा केला. बकरी मालक महादेव मायाप्पा पुजारी यांनी याबाबत तक्रार दिली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की महादेव यांच्या बकऱ्यांची पंचेचाळीस पिल्ली त्यांनी गेल्या तीन दिवसापासून चंदूर येथील महासिद्ध मंदिराच्या पाठीमागे असलेल्या आकमानमळा येथे लोखंडी डालग्यात बसवली होती. शुक्रवारी रात्री भटक्या कुत्र्यांनी या ठिकाणी हल्ला केला. लोखंडी डालग्याच्या फटीतून अथवा डालग्याला सकल भागाकडे ओढून कुत्र्यांनी हा हल्ला केला असण्याची प्राथमिक शक्यता वन विभागाने वर्तवली आहे. डालग्यातून बाहेर पडणाऱ्या पिल्लांनाही कुत्र्यांनी फाडलं आहे. तसेच डालग्यात घुसून आतील पिलांचाही फडशा पाडला. त्यामुळे शेतात ठिकठिकाणी पिल्ली मृत अवस्थेत पडलेली आढळली. बकऱ्यांचे मालक घटनास्थळी आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. ही माहिती समजताच वन विभागाचे वनपाल संजय कांबळे, वनरक्षक मंगेश वंजारे, पशुवैद्यकीय अधिकारी मनीषा चाफेकर, तलाठी राजू माळी, पोलीस पाटील राहुल वाघमोडे, कोतवाल राजू पुजारी यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. यावेळी हातकणंगले पंचायत समिती माजी सभापती महेश पाटील, यशवंत क्रांती संघटना अध्यक्ष संजय वाघमोडे, ग्रामपंचायत सदस्य मारुती पुजारी आदी उपस्थित होते.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.